दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव काय दादा?
मी हिरालाल सुखदेव सानप, राहणार लालपाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तुम्ही टु ही कुठल्या कंपनीची कोबीची व्हरायटी लावलेली आता?
मी जी व्हरायटी लावली ही टोकिटा कंपनीची ग्रीन रॉक सुपर आहे.
टोकिटा कंपनीची ग्रीन रॉक सुपर लावली. ही किती दिवस झाले तर लावली तुम्ही ही?
हिला आता कंप्लीट पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास दिवस झाले.
अच्छा, हां, म्हणजे तुम्ही पूर्ण उन्हाळ्यामध्ये लाग लागवड केली आहे व्हरायटीची.
पूर्ण उन्हाळ्यात लागवड केली आहे.
आता किती दिवसाची झाली म्हणजे ही व्हरायटी?
आता ही पंच्याहत्तर दिवसाची झाली आणि अतिशय कलर वगैरे चांगला आहे ना.
हां हां
गड्डासुद्धा दीड किलोपर्यंत येतो आहे, सव्वा ते दीड किलो.
हां हां कलर चांगला आहे, गड्डा चांगला आहे सव हां हां बरोबर.
कलरसुद्धा याचा चांगलाच आहे.
कलर चांगला आहे या व्हरायटीचा आणि कडकपणा पण चांगला आहे व्हरायटीचा. हां, जसं तुम्ही बघताय आता हा कलर बेस्ट आहे, बरोबर. आणि साधारणतः किती दिवसामध्ये काढायला आलं ही व्हरायटी टोकिटा कंपनीची ग्रीन रॉक सुपर?
ही पंच्याहत्तर दिवस, अजून चार पाच दिवसात काढली असेल, अजून वजनही वाढलं असतं.
अच्छा, पण मग आता साधारण वजन किती आलेलं आहे या गड्ड्याचं?
आणि या गड्ड्याचं वजन आता सव्वा दीड किलो आहे.
हां, म्हणजे सव्वा ते दीड किलो मार्केटमध्ये विक्रीसारखीच साईज आहे ना आता पण.
हो, आता ही विक्रीला कम
हां, म्हणजे आता तुम्हाला साधारण बाजार किती भेटतो या व्हरायटीला?
आत्ता मी साडेसात न दिला आहे. चांगली बाजार आहे उन्हाळ्याच्या मानानं.
बरोबर. आणि रोगप्रतिकार शक्ती कशी वाटते तुम्हाला या व्हरायटीची?
रोगप्रतिकारशक्ती सुद्धा चांगली आहे,
हां हां कुठला रोग दिसत नाही तुम्हाला आता या व्हरायटीवरती?
काही रोग नाही, काही नाही.
हां हां जसं की याच्यावरती कुठल्याही प्रकारचा डिझीज पेस्ट दिसून नाही राहिला आता सध्या, बघू शकता तुम्ही. पूर्ण साडेतीन चार एकराचा प्लॉट आहे. बरं, तर मला सांगा दादा, ही व्हरायटी तुम्ही किती वर्षापासून लावताय टोकिटा कंपनीची ग्रीन रॉक सुपर?
मी ही व्हरायटी जवळजवळ चार ते पाच वर्षापासून लावतो.
चार पाच वर्षापासून. आणि ह्या वर्षी तुम्ही किती एकर लावलेली आपली ही व्हरायटी?
ही आता तीन एकर आहे.
तीन एकर आहे. म्हणजे तुम्हाला दरवर्षी प्रत्येक सीझनमध्ये कसा रिपोर्ट येतो या व्हरायटीचा?
प्रत्येक वेळेस थोडा वेगळा राहतो,
हां हां म्हणजे वातावरण जसं बदलतं तसं साईज बदल, पण व्हरायटी चांगली आहे.
जसं वातावरण बदल होईल तसा व्हरायटी चांगली आहे.
हां हां तर पुढच्या वर्षी तुम्ही करणार का दादा ही व्हरायटी?
हो, नक्कीच मग.
बरं, तर तुम्हाला असं विचारायचं आहे मला की रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे, वजन चांगलं आहे व्हरायटीचं, बरोबर. आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगा. धन्यवाद दादा, तुम्ही चांगली कंपनीची चांगली व्हरायटी लावली आणि तुम्ही चांगल्या आम्हाला सहकार्य केलं, शेतकऱ्यांना तुमचा गायडन्स चांगला भेटतो. धन्यवाद सानप साहेब.
धन्यवाद.